Bhiwandi शहरामध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत वाढत असतानाच श्वानदंश झालेल्या एका बारा वर्षीय मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ही धक्कादायक घटना सध्या समोर आली आहे. मागच्या एका वर्षामध्ये Bhiwandi शहरामध्ये तब्बल अकरा हजार सदोतीस नागरिकांना श्वानदंश झाल्याची आकडेवारी समोर आली आहे. हमीद सद्दाम खान असं श्वानदंशानं मृत्यू झालेल्या एका मुलाचं नाव आहे. शहरामधल्या ईदगाह परिसरामध्ये दहा जानेवारीला घराबाहेर खेळत असताना या भटक्या कुत्र्यानं हमीद सद्दाम खान ह्याच्यावरती हल्ला करत त्याच्या चेहऱ्यावरती आणि मानेजवळ चावा घेतलेला होता. त्यानंतर हमीदला स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती रुग्णालयात वेळोवेळी दाखल करून उपचारही करण्यात आलेले होते. त्यानंतर पुन्हा त्रास जाणवू लागल्यानं सत्तावीस जानेवारी रोजी पालक हमीदला भिवंडीमधल्या स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती रुग्णालयामध्ये घेऊन आले. तिथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्याला कस्तुरबा रुग्णालयात पाठवण्यात आलं. पण उपचारादरम्यान एकतीस जानेवारी रोजी हमीद खान ह्याची प्राणज्योत मावळली आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये. शहरातील भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय आणि विशेष म्हणजे महानगरपालिकेचे गेल्या बारा वर्षांपासून बंद असलेले श्वान निर्बीजीकरण केंद्र मागच्याच वर्षी सुरू करण्यात आलंय. तरी सुद्धा शहरात भटक्या कुत्र्यांची दहशत ही कायमच आहे. जानेवारी महिन्यातच एक हजार बासष्ट नागरिकांना श्वानदंश झाल्याची माहिती आली आहे. भटक्या कुत्र्यांच्या दहशतीमुळे नागरिक भयभीत असून भिवंडीसारख्या शहरामध्ये ही समस्या गंभीर झाल्याचं दिसतंय. उपजिल्हा रुग्णालयामध्ये श्वानदंशावरील प्रतिबंधक अँटी रेबीज लस वेळेत न मिळाल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली असा आरोप करण्यात येतोय. या प्रकरणी जबाबदार असणाऱ्यांवरती कारवाई करण्याची मागणी शासनाकडे करण्यात येईल अशी माहिती आमदार रईस शेख यांनी दिली आहे. श्वानदंश झालेल्या हमीद खान याला स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती रुग्णालयात दाखल करून अँटी रेबीजचे तिन्ही डोस वेळोवेळी देण्यात आलेले होते. पण सत्तावीस जानेवारी रोजी त्याला श्वसनाचा त्रास जाणवू लागल्यानं पालक त्याला पुन्हा रुग्णालयात घेऊन आले आणि त्यावेळी पुढील उपचारासाठी कस्तुरबा रुग्णालयात पाठवण्यात आलं. तिथं उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची माहिती स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर माधवी पढारे यांनी दिली आहे.
हमीद सद्दाम खान, बारा वर्षाचा मुलगा, श्वान दंशामुळे, डॉग बाईटमुळे दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी I G M hospital इथे आला असता त्याला सर्व कुत्र्याचे इंजेक्शन, रेबीजचे इंजेक्शन्स देण्यात आलेले आहे. Injection T T, injection A R V आणि तसेच अँटीबायोटिक देण्यात आलेले आहे. त्यानंतर सुद्धा सदर रुग्ण हा दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि सतरा जानेवारी रोजी I G M हॉस्पिटलमध्ये येऊन त्याला तिन्ही इंजेक्शनचे डोस देण्यात आलेले आहेत. परंतु सदर रुग्ण हा अठ्ठावीस जानेवारी बुधवारी I G M हॉस्पिटलला अत्यंत अत्यवस्थ अवस्थेत, कॉम्प्लिकेशन होऊन ब्रेथलेसनेस असे त्याचे सिमटम्स होते. सदर रुग्णाने injection T T, injection A R S, injection A R व्हीचे तिन्ही डोसेस, अँटीबायोटिक्स इंजेक्शन्स आणि त्यास ब्रेथलेसनेस आहे म्हणून त्यासाठी लागणारं नेब्युलायझेशन आणि इंजेक्शन हायड्रोकॉट असे सगळे इमर्जन्सी मेडिसिन्स त्याला ॲडमिट करून देण्यात आलेले आहे. सदर रुग्णाला दहा जानेवारी रोजी सुद्धा आणि अठ्ठावीस जानेवारीला दोन्ही दिवशी ॲडमिट करून उपचार करण्यात आलेले आहे. आणि ह्या रुग्णाने संपूर्ण सगळे डोसेस जे आहेत डॉग बाईटचे, संपूर्ण इंजेक्शन्स घे घेतलेले आहेत I G M hospital येथे. तसेच सदर रुग्ण हा अठ्ठावीस तारखेला इंजेक्शन्स देऊनही आणि संपूर्ण डॉग बाईटचे इंजेक्शनचा कोर्स कंप्लीट करूनही सुधारणा होत नसल्यामुळे त्याला सिव्हिल हॉस्पिटल येथे रेफर करण्यात आले आणि तिथून मग कस्तुरबा हॉस्पिटल येथे सदर रुग्ण हा ॲडमिट झाला असता अठ्ठावीस तारखे ते एकतीस तारखेदरम्यान एकतीस तारखेला सदर रुग्णाचा उपचारादरम्यान कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे मृत्यू झालेला आहे. तसेच मागील वर्षी दोन हजार पंचवीस रोजी साधारणतः अकरा हजार सदोतीस असे डॉग बाईटचे केसेस I G M हॉस्पिटलला नोंद आहेत आणि ह्या शंभर टक्के संपूर्ण सगळ्या रुग्णांना I G M hospital असे इंजेक्शन चे जे आहे रेबीजचं लस देण्यात आलेली आहे. अ, जानेवारी महिन्यामध्ये साधारणतः एक हजार बासष्ट रुग्णांना डॉग बाईटच्या रुग्णांना इंजेक्शन रेबीजची लस देण्यात आलेली आहे आणि डिसेंबरमध्ये साधारणतः आठशे तेरा रुग्णांना डॉग बाईटचे इंजेक्शन रेबीज लस देण्यात आलेली आहे. न- या रुग्णाच्या बाबतीत आणि इतर कुठल्याही डॉग बाईटच्या रुग्णाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा I G M hospital अ, Bhiwandi मार्फत केला जात नाही आणि सगळ्यांना वेळोवेळी उपचार केले जातात.
आज मेरे घर के नीचे मुझे जाना है बम्बई में तो मुझे डर लगता है कि स्ट्रीट डॉग्स वहाँ पर है. मुंबई हो या Bhiwandi, Bhiwandi की परिस्थिति और ज़्यादा ख़राब है और दो बार ऐसे इंसिडेंट हो चुके हैं कि जहाँ पे एंटी रेबीज़ की जो है मेडिसिन जो है आई जी एम में नहीं थी. मैंने तब भी सिविल सर्जन से बात की थी, आई जी एम की सुपरिटेंडेंट से बात की थी, आज भी कहा है, आज भी मैंने उनसे जानकारी लेने की कोशिश की है. अभी मुझे बहुत दुख की बात है कि एक बच्चे की डेथ हो चुकी है. मैं इंश्योर करूंगा कि जो लोग इसके पीछे जिम्मेदार है उनको सख्त से सख्त सज़ा मिले. ये इशू को हम जितनी ज़ोर से हम उठा सके हम उठाएंगे. मैंने आज भी आई जी एम की सुपरिटेंडेंट को कहा है कि हम असेंबली तक लेंगे और कोशिश करेंगे कि वो लोग जो इसके परचेज नहीं करने के पीछे है उन पर फौजदारी गुनाह हो और उनकी नौकरी जाए, ये हम पूरी कोशिश करेंगे.